Bhubaneswar Purvanchal Express है. The train arrives on platform number 5 101.
तर गाईज बघू शकता आमची चार उंदरं. हाय, आल्या आल्या मार कसा खालास, कसा वाटतं तुला आज? आजचा प्रवास कसा व्हावा? गेम चालू होता बघा आता गेम कोणता गेम आहे? बादाम मिल्क वाला गेम आहे. 1 2 3 रेडी.
थांब थांब, नाही नाही.
आवडत टॅक्स येतील ना कसं?
तो फास्ट केला तो. पण बादल तयार आहे ना वरती. बादल तयार नाही, बादल तुझ्यावर आहे.
काजू दाखवायला पाहिजे होतं वरतून. शकता आम्ही पोहोचलोय आता विशाखापट्टणम येथे. मस्त यांचा फोटोशूट चालू आहे. हे रील चालले, रील चालले, करा करा करा, मी ब्लॉग शूट करतो तुमचा. हे बघा, हे अशी रील चालले. आपलाच भाऊ आहे आपल्या खार्डीचा.
भारी.
प्रवास कसा झाला?
खूप भारी.
अजून पोहोचलो नाही आपण, पोहोचायचं आहे अजून. अजून 3 दिवस आपल्याला फिरायचं आहे. गाईज फायनली आम्ही आता स्टेशनच्या बाहेर उतरलो. आता चाललोय आम्ही रिक्षा शोधायला. रिक्षा तर बघितलं मग, तो बोलताय 1500 रुपये फेअर. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. ट्रिपची आता स्टार्ट तर झाली आमची, म्हणजे जर्नी आता सुरूच होईल थोड्या वेळात. बॅग तर झालेली आपली रेडी. ती बॅग घेतली, हँडबॅग, म्हणजे पाटणावर त्याच्यामध्ये आपल्याला खायपियाचं सामान ठेवलं आहे, मोबाईलचे चार्जर वगैरे सगळं काही घेतलं आहे. आता फक्त जेवण करतो मी थोडासा, कारण की ट्रेन आहे आपली 2ची, मुंबईवरून सुटणार आहे आणि मी ठाण्याला चढणार आहे. तर तुम्हाला दाखवतो कसं काय होतं ते. थोडंसं बॉटल वगैरे पाण्याचे घेतलेत, म्हणजे स्टार्टिंगला तिथं गेल्यावर आपण ते घेणारच आहोत. दाखवतो आजच्या ट्रिपला, आमच्या फॅमिली ट्रिपला कोण कोण जॉईंट होणार आहे आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणीवरून येणार आहेत. तर ट्रेनमध्येच भेटेन मी त्यांना, कारण की ते सर्व मुंबईला चढणार आहेत, काही जण ठाण्याला चढणार आहेत, कुठं चढतील तिथं चढतील. दाखवतो तुम्हाला. फायनली आता रेडी झालो, आता बॅग घेतो आणि निघतो, कारण की ट्रेन फास्टमध्ये आहे. अडीच म्हणजे 2ला तिथून निघणार होती, पण लवकरच निघणार आहे. तर चला जाऊ डायरेक्ट आता ठाणा स्टेशनला भेटतो. फायनली पोहोचलो आपण ठाणा स्टेशनला आणि आता ऐसा सुद्धा आहेत, ते पण चाललेत ओडिसाला, सर्वजण तिकडेच चालले. बघू आता ट्रेन आले दादरला, थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. दाखवतो तुम्हाला आजचा प्रवास कसा होतो तो, म्हणजे 2 दिवसाचा प्रवास असणार आहे. बघू शकता तिकडे झालाय राडा, सगळी पब्लिक जमले आणि आता आपली ट्रेन आलेली आहे समोर, बघू शकता ती बघा.
प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आलेली गाड़ी 11 Bhubaneswar Purvanchal Express है. The train arrives
दे मला, मला दे. तर काहीच बसलो आम्ही ट्रेन मध्ये. इकडे मावशी बसलाय, मामा, वेदांत आल्या आल्या मार्क आला माझा. <laughs> तर गाईच बघू शकता आमची चार उंदर.
बसले. दात दाखव, दात.
हाय. बघा इकडे एक, हे दोन मेंबर, हे दोन. कसं वाटतंय आल्या आल्या मार कसा खालास, कसं वाटतं तुला आज? आजचा प्रवास कसा व्हावा? <laughs> होय, आले आले खाली. <laughs> आता जाता जाता किती घाल काय माहिती. तर गाईज आमची पब्लिक बघू शकता इकडे भेल खाते. हाय, मला दे, मला दे, मला दे, मला देशील ना?
ए उलटी बस.
नाही.
ए आईचा तू चालवणार.
फायनली पोहोचलो आपण पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये गर्दी बघू शकता. हे बघा ही आमची गर्दी इकडं, हे बघ गर्दी बाहेर. क्रिसमसच्या सुट्ट्या फुल पब्लिक फिरायला चालले. तर गाईज आम्ही फायनली घेतले आता जेवायला.
थांब आता एकत्रच थांब.
भाज्या पण अशा आणल्या ना, दाखव कोण काय काय आहे.
लय भारी भारी आहेत. कारली आहे, मेथी आहे, मशरूम आहे, चवली आहे, गवार आहे, गवार.
गवार भाज्या डेंजर आणल्या, आगऱ्या भाज्या घेऊन आल्या फिरायला,
आग्र्याने पादऱ्या.
पादऱ्या भाज्या. मग काय अशा भाज्या घेऊन येतं का कोण? मी बोंबील आणत होतो ना,
बस झालं का बोंबीलवाला?
वरती जेवायला बसला नाही बघ.
ए भाकर बिकर काय पाहिजे मला? भाकर. चला झोपा आता, गुड नाईट.
दात कोण नेले तुझे? हा तर काहीच आता झाले रात्रीचे 10 वाजायला आले, 10 वाजले ना आता.
आता आम्हाला झोपायचं आहे.
सर्वांना झोप आले मस्तपैकी. आता ब्लॉग अर्धा उद्या कंटिन्यू करेन, थोडा आता मस्ती करतो आम्ही. बघा
तुला कोणाजवळ झोपायचंय?
माझ्याजवळ झोपायचंय का मम्मी जवळ?
आण्या मामाच्या जवळ? आण्या मामाच्या जवळ का लावण्या जवळ?
माझ्याजवळ.
आण्या मामाच्या जवळ.
दात कोण नेले तुझे?
आण्या मामाच्या जवळ.
तुझे दात कोण नेले? ब्रशनी? हा चॉकलेटनी नेले सांग ना.
शी गंदे दात.
तुझं दातच पाडीन, नाक बघ कसं कालो कालो झाले. गुड मॉर्निंग. आता पोचलोय आम्ही विजयवाड्याला. बघू शकता बघा आम्ही सर्वजण उतरले खाली ब्रश करासाठी. नाश्त्याची सोय चालू आहे, बघूया आता काय. ट्रेन पण सुटण्याची वेळ झाली. या पटकन समोसा घेतलाय विजयवाडा. गेम चालू होता बघा आता गेम कोणता गेम आहे.
मामा, अरे हारला मामा.
बादाम मिल्क वाला गेम आहे. <laughs> पहिलाच राऊंड विन.
नाही नाही,
ही बघ अशी खाताय, खार खाताय कालू.
हा माझा माझा आहे. हिला हरव पण.
आता कोण जिंकतंय बघू.
आणि परत परत तीन यायचं घेता पहिली.
डॅडू को मम्मा. इथं इथं हा
काय अरे झाला, हे झाला, काय झाला? कोण नाही जिंकलं.
नाही, कोण नाही जिंकला. ए फोकस हो. वाजलाय दुपारचा एक, दुसऱ्या दिवशीचा. आणि इकडे घेतलंय सर्वांनी जेवायला आहे. हे बघा. हाय, काय आहे जेवायला?
हा,
चिकन राईस, फ्राय राईस आहे, फ्राय राईस.
काय बोलतो? माझा चार ते चारीला आपलं चार बिल पण चार.
काहीच पोचलोय आता फायनल आम्ही तुम्ही येते हे बघू शकता. आता पाणी घ्यायला उतरलोय आम्ही. बघू आता तिथं पाणी भेटतंय की नाही. आणि फोटोशूट चालू आहे भाऊंचा इथं. <laughs> तर चला बघू आता तिथं पाणी भेटतंय का आपल्याला. ते पाणी आणि वाट लावले सगळे. जो आपला पाणी आहे ना तो चांगला होता. इकडूनच्या पाण्यामध्ये थोडा डिफरंट आहे, लगेच घसा वगैरे डोका दुखतोय. या बघूया. फायनली पाण्याच्या बॉटल आणल्या आम्ही. बघा किटली भेटलेली आहे. आणि बघ मस्ती चालू आहे यांची.
एक घे चल पाणी चल.
यांची बघा कशी मस्ती चालू आहे, फुल मस्ती आहे चौघींची. हाय, कशी आहेस? रामदे हिला वरती ठेव, उतरू नका आता खाली. पोचलो असं झोपलं. <laughs> आता जाग आली मामा. असं कोणी काढून नेलं मग कसं व्हायचा? काहीच फायनली पोहोचलो आपण विशाखापट्टणम येथे. ट्रेन थांबली आहे. आता जाऊ आपण थोड्याच वेळात बाहेर, तर बघूया बाहेर कसा नजारा आहे. कारण की आमची तिकीट कसं रिझर्वेशन आहे ना, लोक येऊन बसतात, मग त्यांना उठवायला लागतं, म्हणून बसलो जरा 5 मिनिटं, जरा भरू दे ट्रेन, मग आपण बाहेर जाऊ. शकता आम्ही पोहोचलोय आता विशाखापट्टणम येथे. मस्त यांचा फोटोशूट चालू आहे. हे रील चालले, रील चालले, करा करा करा, मी ब्लॉग शूट करतो तुमचा. हे बघा, हे अशी रील चालले. आपलाच भाऊ आहे आपल्या खार्डीचा, त्यांचा ग्रुप आहे सर्व. अरे चालू तर करा पहिला. काय रील साठी जुगाड चालले हो सगळा. आम्हाला नाही करायला भेटली पण हे करतान. चला चला, बघू शकता रीलची तयारी चालली. मग अशी विशाखापट्टणमला केली शूट ही, आता दुसरी करायची. असे जाम रील बघले, आता कोणती करताना ते दाखवतो तुम्हाला. या
एक रील चला ते.
2000, एक रीलच्या 2000. मग रेडी आहात का विचार?
हो, रेडी आहे.
डिस्काउंट Discount discount
असं काय?
डिस्काउंट. हा नानी देणार 2000 रुपये.
किती हजार बाय?
2000 आजचं, आजचं, इतर दिवशी वेगळं.
किती लाईन्स आहेत, किती लाईन्स आहेत?
खूप आहे.
2000 रुपये, 2000 आताच. ते 3 दिवसाचं 3-6 हजार रुपये होतील. पुढचं बघू आपण.
काय कसं करायचं, कसं करायचं? मी नाही भेटलं बाबा, पण ठीक आहे. थांब, व्हायला नाही, थांब, फक्त मी नाही, कसं आहे माहितीये का तो ना, थांब.
1 2 3
अंटू करा. हे तुझा बंद.
1 2 3 रेडी.
थांब थांब, नाही नाही.
यावर टॅक्स येतील ना कसं?
तो फास्ट केला तो.
येत रेडी नाही येत.
मी रेडी हो. तुम्हाला नाही करीस. मी कशी करू पहिला माझ्या कॅमेरा येऊ दे काय.
अरे कॅमेरा येत आहे.
पण बादल तयार आहे ना वरती. बादल तयार नाही, बादल तुझ्यावर आहे.
काजू दाखवायला पाहिजे होतं वरतून.
थांब, नाही होईल.
नाम उसका है क्या?
चल ना.
स्टॉप करा. हा, हल्का सा कोई इशारा तो दो. नाही नाही, तुम्ही कोई इशारा तो दो. थांबा. मेरी आंखों में है. इकडे बघा तुम्ही.
तुम्ही रेडी राहा लागली ना.
रेडी.
कोई मिल गया, जाम मोठा होता.
केक पाहिजे, केक. मी काय बोलते, जर आता परत काढत असेल ना आपण.
तर गाईज फायनली आता आमचं जेवण आलेलं आहे. आता तोंड धुवून तिचा तोंड बघा कसं मस्त. हे बघा काय आणलं जेवायला आज, बिर्याणी आणि इकडे पिझ्झा. तर गाईज आम्ही आता रेडी झालोय मस्तपैकी, दाखवतो तुम्हाला. पॅकिंग वगैरे झाले. थोड्या वेळात आपला स्टेशन येणार आहे, कोणता, भुवनेश्वर. आणि तिकडे जाणार आहे आम्ही पुरी खायला. पुरीला जाणार, पुरी खायला ना, बरोबर ना? बरोबर की नाही?
असं लावत
तूच बोलली ना पुरी खायला जाणार आहे, आम्ही पुरी खायला जाणार आहे तिकडे, अशी ही बोलते माझी भाची. काय पुरी खायला जाणार का नाही? बघा, टांगली लगेच. हा आम्ही बघू शकता, आम्ही सगळं पॅकिंग केलेले बॅगांची, अजून काढायच्या बॅगा बाकी आहेत.
भारी.
प्रवास कसा झाला?
खूप भारी.
अजून पोहोचलो नाही आपण, पोचायचं आहे अजून. अजून 3 दिवस आपल्याला फिरायचं आहे आणि नंतर परत 2 दिवस प्रवास आहे आपला.
3 दिवस आले
काय कशी आहे तू?
बरे बोल बोल, मजा येते बोल मला.
दात कोणी नेले तुझे?
चॉकलेट नाही टोटली बर्फी.
कोणी नेले?
चॉकलेट ब्रश
ब्रशने नेले दात तुझे? मग ब्रश नको करत जाऊ, ब्रश नेतो ना दात तुझे, मग चॉकलेटनी दात घास. या किती असतात बघा. फायनली आता आम्ही उतरलो भुवनेश्वर स्टेशनला. हा हे बघा <laughs> ही रडते बघा, झोपेतून उठवले. तर आता रात्रीचे वाजले 11:30, 11:45 झाले तेव्हा पोहोचलोय. आता इथून पण आपल्याला गाडी करायची आहे पुरी, सॉरी पुरी गिरे ना तिथे जायचं आहे. इकडे चल, इकडे, इथं ट्रेनच्या जवळ नको राहू.
काहीच फायनली आम्ही आता स्टेशनच्या बाहेर उतरलो. आता चाललोय आम्ही रिक्षा शोधायला. रिक्षा तर बघितलं मग, तो बोलताय 1500 रुपये फेअर, 6-12 जणांचे होईल 3000 रुपये आणि कारवाला बोलतोय 6000 रुपये डायरेक्टली. बघूया आता कसं काय, सर्वजण उतरतायत तर जाऊ बाहेर, आपण दाखवतो तुम्हाला कसं काय आहे. तर काही स्टेशनवरून निघून आम्ही पकडले रिक्षा. आता जायचं आहे पुरीला. हे बघा, थोडं चहा पियासाठी थांबले आम्ही. इथून जर रिक्षा केलं तुम्ही शेअरिंग तर 1500 रुपये घेतात, म्हणजे जेवढे तुमचे सीट असतील त्या हिशोबाने 4-5. आणि जर कार केल्या बुक तर 3-4 हजार 5,000 रुपये जसं असेल तसं, म्हणजे एर्टिगा असेल, टवेरा असेल किंवा दुसरी कोणती गाडी असेल मोठी, त्याच्यासाठी वेगळे चार्जेस आहे. बस केला तर काहीतरी 100 ते 150 रुपये तिकीट आहे, कमी जास्त होऊ शकतो. तर तुम्हाला कसा अनुभव येईल तर तुम्ही बघा, कारण की आम्हाला एक वेगळाच अनुभव बघायला भेटला आहे. अजून तर आम्ही पोचलो नाही पुरीमध्ये, अजून इथून 36 किलोमीटर बाकी आहे. म्हणजे स्टेशनपासून काहीतरी 70 ते 80 किलोमीटर होता. आम्ही रिक्षाने प्रवास करणार आहोत. कार आम्हाला का बजेट तुमच्याप्रमाणे आहे. इथून पुढे जायचं आपल्याला 36 किलोमीटर आणि उद्या आपला दर्शन असणार आहे. उद्याचा ब्लॉग सेपरेट तुम्हाला सांगतो कसं कसं काय होतं ते. आम्ही मुंबईवरून ट्रेन पकडली, म्हणजे मी ठाण्यावर चढलो, हे मुंबईवरून चढलेत. तर 2 दिवसाचा प्रवास होता, 2 दिवसाचा मिळून हा ब्लॉग असणार आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये पूर्ण असं डिटेल्समध्ये सांगणार आहे कसा प्रवास झाला आणि काय कुठून कसं तिकीट बुक करायचं, तुम्हाला बघूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, आमच्या ट्रिपमधला एक दिल्ला स्क्रू. <laughs> मावशी कसं वाटतं आज? हा? धुका किती आहे? <laughs> पुढचा दिसत नाही एवढा धुका आहे. काहीच फायनली पोहोचलो आम्ही रूमवर. आणि आता हे बघा, हे बघ कशा बोंबलतान. आता वाजले तर रात्रीचे 3, म्हणजे पोचलो की 2 वाजताच. अर्धा तास रूम शोधायला गेला, तर कोणत्या रूममध्ये जायचं हे माहीतच नाही. तर बघूया, I think तो रूम आहे. तर चला दाखवतो या तुम्हाला कसा रूम आहे. ह्या बिल्डिंगच्या बाजूलाच आमचा रूम आहे आणि तिथे सकाळी 8 वाजता आमचं आहे एंट्री रूममध्ये. त्याच्यामुळे आता इथं बघू, 2 तासासाठी काढावंच लागेल, कारण रात बाहेर थंडी आहे, सकाळी दर्शनाला जायचं आहे. तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल, 2 दिवसाचा प्रवास होता, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.